नमस्कार गाववाल्यांनो, कसे आहात? बरे आहात ना? तर मी असे प्रांजल. तर आज मी घेऊन इलोय तुमच्यासाठी खुशखबर कोकणातल्या दादा ताईंसाठी. गाववाल्यांनो, जर तुम्ही लग्नासाठी स्थळ शोधित असाल तर तुमच्यासाठी आमच्या सिंधुदुर्गात कणकवली कॉलेजच्या बाजू नवीन पोस्ट ऑफिसकडे Mamghadi vivah mandal घेऊन इलत एक सुवर्ण संधी. इकडच्या स्थायिक मुलींसाठी मोफत लुंगी असात. तर ये बा, बघूया त्यांचं ऑफिस खंय असा. कणकवली कॉलेज रोडला वसंत स्मृतीच्या वरती उजव्या हातात Mamghadi vivah मंडळाचं ऑफिस असा. एक नावाजलेला vadhu-var suchak मंडळ असा. हयसर वेगळ्या वेगळ्या समाजातले, शिक्षणातले आणि व्यवसायातले प्रोफाईल्स असत. आता काय वर्षाचे बारा महिने लग्नाचे मुहूर्त असतात. अनुभवी आणि विश्वासू टीमद्वारे तुमच्या अपेक्षांका साजेसो जोडीदार हयसून शोधण्यात तुमका मदत होईल. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी ह्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.